प्रीतम प्रीतम
तीन जणांची चौकशी समिती शासनाने नेमली आहे.
सागर, थोडा आत घ्या, मी पुढे घेतलाय.
शासनाच्या नियमाप्रमाणे माहिती घेणं
मला नीट पकड माझं.
ए हा बोलू नका रे.
आणि तसे आम्ही आता रेकॉर्ड्स वगैरे गोळा करण्याचं काम आत्ताच सुरू झालेलं आहे अर्ध्या तासापूर्वी आणि आज आज दिवसभरात ही चौकशी आम्ही चालू ठेवू.
साधारण काय प्राथमिक तुम्हाला आढळलं आहे का असं संशयित काय आढळलं आहे?
शासकीय नियमाप्रमाणे हे कळवता येत नाही आणि आत्ता चौकशी सुरू झालेली आहे. प्रक्रिया आम्ही आत्ताच सुरू केली.
सगळे कर्मचारी आहेत का? कोणी पळून गेला असे का?
आम्ही आता त्याच्या त्याच्या संबंधी सगळी माहिती अधिष्ठाता आणि अधीक्षकांकडून घेत आहोत. आत्ताच चौकशी सुरू झाली आणि आता आम्ही साईट व्हिजिट करून पुढे चौकशी चालू ठेवू.
साधारण किती जण असतील याच्यामध्ये? चौकशीमध्ये किती जण असतील? किती दिवस चौकशी, किती जण असतील?
किती वेळ चालेल असं सांगता येणं, जे गव्हर्नमेंटचे एम सी एस आरचे नियम आहेत त्याच्यात चौकशीचे नियम स्पष्टपणे दिलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही चौकशी करीत आहोत आणि किती वेळ लागेल हे नाहीये, पण
नाही, आता तुम्ही पुन्हा येणार आहेत का इथे?
काय दिसलंय मॅडम? प्रथमदर्शनी काय दिसलेलं आहे?
आता सुरू झालेली आहे.
सीसीटीव्ही चेक करणार का सगळे? साईट व्हिजिट होणार का?
आणि यामध्ये अटक झाले, ब्लड बदलले ते आढळून आले ना?
चौकशी समिती आत्ताच काम सुरू केलंय. अहवाल शासनाला मी सादर करेन.